नमस्कार मित्रांनो, Shikshan Saptah या व्हिडिओ मालिकेतील आपल्याला पाचव्या दिवसाचा जो उपक्रम राबवायचा आहे परिशिष्ट पाच ब नुसार. मित्रांनो, पाचव्या दिवसाचा हा ब भाग आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला आपल्याला शिक्षणात तंत्रज्ञान दिवस हा आपल्याला साजरा करावायचा आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसने डिजिटल तंत्रज्ञानाच्या शिक्षणाची समानता, सुलभता आणि गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी दूरगामी परिणाम होऊ शकतो हे वास्तव ओळखून मुद्दा क्रमांक तेवीस पॉईंट पाचमध्ये असे नमूद केले आहे की शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर अध्यापन, अध्ययन पद्धती आणि मूल्यमापन प्रक्रिया सुधारण्याच्या उद्देशाने असेल. शिक्षकांचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास, शैक्षणिक प्रवेश वाढवणे, उपस्थिती मूल्यांकन इत्यादीशी संबंधित प्रक्रियासह शैक्षणिक नियोजन, व्यवस्थापन आणि प्रशासन सुव्यवस्थित करणे यावर भर असेल. या उद्देशाने दीक्षा प्रणाली व आत्मनिर्भर भारत कार्यक्रमाअंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाकडून सात मे दोन हजार वीस रोजी पी एम ई विद्या नावाचा एक व्यापक उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे, जो डिजिटल ऑनलाईन आकाशवाणीद्वारा शिक्षणाशी संबंधित सर्व उपक्रमांना एका व्यासपीठावर आणून गुणवत्तापूर्ण शिक्षणास गती देतो. या संदर्भातली अधिक माहिती पाहण्यासाठी आपण व्हिडिओ दिले व्हिडिओमध्ये दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे. त्या पी एम विद्याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ शकता. मित्रांनो, शिक्षणात तंत्रज्ञान दिवस कार्यक्रमाची उद्दिष्टे काय आहेत की एक, एन ई पी दोन हजार वीसमध्ये तंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित करणे, दोन, डिजिटल शिक्षणाचे फायदे सार्वत्रिक करणे, तीन, दोनशे शैक्षणिक टी व्ही चॅनलचा प्रचार करणे, चार, शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांना कार्यमग्न करणे, पाच, सामाजिक माध्यमावर प्रसिद्धी देणे. त्यानंतर मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्ह्यांनी खालीलप्रमाणे उपक्रम आयोजन करून कार्यवाही करायची आहे. कार्यक्रमाचा तपशील C I T N C R टीद्वारे पुरविलेल्या ऑनलाईन स्वरूपात लिंकद्वारे आपल्याला पाहायचे आहेत. एक, ठिकाण आणि तारीख, स्थळ N C R T studio, तारीख शिक्षा सप्ताहाचा पाचवा दिवस. या सर्व लिंक्स आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या लिंकला स्पर्श करून तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. लक्षगट काय आहे की शिक्षक, यामध्ये शिक्षक प्राध्यापक दोन्ही आले, विद्यार्थी यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तर सर्व स्तरावरचे विद्यार्थी आले, पालक, माध्यम प्रतिनिधी, शैक्षणिक प्रभावक आणि व्लॉगर्स. यामध्ये एक, वेळ नऊ ते दहा, नोंदणी त्यानंतर C I T N C R टीद्वारे पुरविलेल्या ऑनलाईन स्वरूपात लिंकद्वारे पाहणे. प्रस्तुत लिंक आपणास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, दिलेली आहे, त्यावरून तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. दोन, सकाळी दहा ते साडेदहा उद्घाटन समारंभ, हेही आपण C I T N C R टीद्वारे पुरविलेल्या ऑनलाईन स्वरूपात लिंकद्वारे तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी प्रोव्हाइड केलेली आहे. तीन, सकाळी साडेदहा ते साडे अकरा उपक्रमावर सादरीकरण. त्यानंतर चौथा मुद्दा असा आहे, सकाळी साडे अकरा ते साडेबारा पॅनेल चर्चा, विषय आहे शैक्षणिक पद्धतीमध्ये तंत्रज्ञान समकालीन समकालित करणे. पाच, साडेबारा ते दीड भोजन अवकाश. सहा, दुपारी दीड ते तीन परस्पराव परस्पर संवादी कार्यशाळा क्रमांक एक, परस्पर संवादी कार्यशाळा क्रमांक दोन आणि परस्पर संवादी कार्यशाळा क्रमांक तीन. सात, तीन ते सहा विद्यार्थी यशोगाथा, प्रश्नमंजुषा व समारोप. या सर्व लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्यावरून तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. या कार्यक्रमादरम्यान खालील माहिती विद्यार्थ्यांशी चर्चा करून घ्यायची आहे. एक, दीक्षा प्रणाली हे भारतातील शालेय शिक्षणातील राष्ट्रीय डिजिटल व्यासपीठ असून राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली अर्थातच एन सी ई आर टी आणि शिक्षण मंत्रालयाचा एक उपक्रम आहे. दीक्षाची सुरुवात पाच सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी करण्यात आली आणि तेव्हापासून छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी सी बी एस ई आणि एन सी ई आर टीद्वारे तसेच करोडो विद्यार्थी आणि शिक्षकांनी हे व्यासपीठ स्वीकारले आहे. दीक्षा प्रणालीचे वापरत वापर महाराष्ट्र राज्य नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. सध्या दीक्षा प्रणालीवर राज्याकडे खालीलप्रमाणे ई साहित्य अपलोड केलेले आहे. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसनुसार सहा अध्ययन सत्रे एकोणतीस दशमलव सत्तावन्न लाख, सात वापरकर्ते नऊ पॉईंट सतरा लाख, क्यू आर कोड अठरा हजार दोनशे वीस, पाठ्यपुस्तके सहा हजार आठशे चोपन्न, यामध्ये C B S E, state board आणि आठ लँग्वेज म्हणजे आठ भाषेमध्ये ही पाठ्यपुस्तके आहेत. ई साहित्य चाळीस हजार सातशे सत्याहत्तर, document, interactive content, video, YouTube content, Q R code याच्यामध्ये डॉक्युमेंट आहेत एकवीसशे पन्नास, इंटरॅक्टिव्ह कंटेंट आहेत अठराशे अडोतीस, व्हिडिओ आहेत आठ हजार चारशे अठ्ठावीस, यूट्यूब कंटेंट आहेत दहा हजार एकशे एक्केचाळीस, टोटल आहे बावीस हजार पाचशे सत्तावन्न, क्यू आर कोड आहेत अठरा हजार दोनशे वीस, ग्रँड टोटल आहे याचं एकूण टोटल आहे चाळीस हजार सातशे सत्याहत्तर. शिक्षकांसाठी सूचना. तर मित्रांनो, या ठिकाणी दीक्षा प्रणाली वापरासाठी येथे भेट देऊन तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. दीक्षा प्रणाली वापरासाठी खालील लिंक दाखविण्यात यावी. दीक्षा ॲप डाउनलोड करण्याची लिंकसुद्धा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दीक्षा प्रणालीवर राज्याचे योगदान पाहण्यासाठी आपल्याला ही एक लिंक दिलेली आहे, तीसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. याबाबतची विद्यार्थी व शिक्षकांसाठी प्रश्नमंजुषा आयोजित करून त्याच्या नोंदी जतन करून ठेवायच्या आहेत.
बी पी एम विद्या पाच वाहिन्या, सहसंचालक C I T N C R T यांचे पत्र, फाईल नंबर वीस, दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार बावीसचे पत्र, याची लिंकसुद्धा आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ते बघू शकता. पत्रान्वये देशातील अनेक राज्यामध्ये उदाहरणार्थ केरळ, आंध्र प्रदेश, गुजरात विद्यार्थ्यांसाठी ई शैक्षणिक साहित्याचे प्रक्षेपण राज्यातील शालेय शिक्षण विभागाच्या स्वतःच्या शैक्षणिक डी टी एच वाहिनीमार्फत करण्यात येते. प्रस्तुत वाहिन्यावर कार्यक्रम प्रसारण करण्यासाठी भारत सरकार व महाराष्ट्र शासन यांच्या दरम्यान सामंजस्य करार ही करण्यात आलेला आहे. यास्तव राज्यासाठी एम एच एकशे तेरा, एम एच एकशे चौदा, एम एच एकशे पंधरा, एम एच एकशे सोळा, एम एच एकशे सतरा असे पाच शैक्षणिक D T D T H वाहिन्या मंजूर झालेल्या आहेत. सध्या पाच शैक्षणिक वाहिन्यावर प्रस्तुत वाहिन्यावर इयत्ता पहिली ते बारावी शिष्यवृत्ती व सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास यासाठी आवश्यक ई साहित्य प्रक्षेपणासाठी दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसपासून प्रक्षेपण करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, याची लिंक आपल्या वेबसाईटवर ऑलरेडी दिलेली आहे, त्याची त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता. यात वाहिनी एम एच एकशे तेरा यासाठी पाचवी इयत्ता पहिली ते चौथीसाठी, एम एच एकशे चौदा पाचवी ते सातवीसाठी, एम एच एकशे पंधरा आठवी ते दहावीसाठी, एम एच एकशे सोळा अकरावी ते बारावीसाठी, एम एच एकशे सतरा शिष्यवृत्ती सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास प्रशिक्षणासाठी ह्या तयार करण्यात आलेल्या आहेत. दररोज सकाळी नऊ ते बारा नियमित प्रक्षेपण करण्यात येते. तसेच दिवसातील उर्वरित वेळेत दर तीन तासात दिवसभर चक्राकार पद्धतीने पुनर्प्रक्षेपण करण्यात येते. त्यामुळे आपल्या वेळेनुसार आपण ह्या कार्यक्रम बघू शकता, मालिका पाहू शकता. त्यांचं नियोजन पुढील प्रमाणे आहे. एक, वाहिनी क्रमांक पी एम विद्या एम एच तेरा एक महाराष्ट्रासाठी इयत्ता आहे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. प्रक्षेपणासाठी असे आहे सर्व शालेय विषय, माध्यम आहे मराठी. वेळ सकाळी नऊ ते बारा नियमित प्रक्षेपण, दर तीन तासात दिवसभर चक्राकार पद्धतीने म्हणजे पुनर्प्रक्षेपण होते. नंबर दोन, पी एम विद्या एम एच एकशे चौदा दोन महाराष्ट्रासाठी आहे, इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवी. सर्व शालेय विषय मराठी माध्यम आहे याचं. सकाळी नऊ ते बारा नियमित प्रक्षेपण, पुन्हा तीन तासानं त्याचं चक्राकार पद्धतीनं पुनर्प्रक्षेपण. तीन, पी एम विद्या एम एच एकशे पंधरा तीन महाराष्ट्र इयत्ता आठवी, नववी, दहावी सर्व शालेय विषय मराठी माध्यम नऊ ते बारावी नियमित प्रक्षेपण, दर तीन तासानं पुनर्प्रक्षेपित हा कार्यक्रम आहे. पी एम विद्या एकशे सोळा अकरावी बारावीसाठी आहे, कला विज्ञान वाणिज्य मराठी इंग्रजी नऊ ते बारा नियमित प्रक्षेपण, दर तीन तासात दिवसभर चक्राकार पद्धतीनं पुनर्प्रक्षेपण, म्हणजे आपल्या वेळेनुसार आपण हा कार्यक्रम बघू शकतो. पाच, पी एम विद्या एम एच एकशे सतरा सी पी डी आणि ई इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती, इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्तीसाठी कार्यशाळा, प्रशिक्षण आणि सुलभीकरण, माध्यम आहे मराठी आणि इंग्रजी. सकाळी नऊ ते बारा नियमित प्रक्षेपण आणि दर तीन तासात दिवसभर चक्राकार पद्धतीने हे पुनर्प्रक्षेपण आहे. आणि विशेष म्हणजे याच्या पोस्ट आपण आपल्या वेबसाईटला केलेल्या आहेत, त्याची व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. राज्यातील पस्तीस तंत्रस्नेही शिक्षकांच्या मदतीने तात्पुरत्या स्वरूपात पाच शैक्षणिक D T H D T H वाहिन्यावर कार्यक्रम प्रक्षेपणाची कार्यवाही पूर्ण करून महिनावार नियोजन करण्यात आलेले आहे. सध्या दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसपासून भारत सरकारने बी I S A C संस्था अहमदाबाद यांच्या मदतीने वरील पाच शैक्षणिक D T H D T H वाहिन्यावर कार्यक्रम प्रक्षेपणाची कार्यवाही सुरू केलेली आहे. आपणास प्रस्तुत पाच शैक्षणिक चॅनल पुढीलप्रमाणे dish T V, D T H T V व यूट्यूबद्वारा लाभ देण्यास उपयुक्त असतील. त्याचा तपशील आपल्याला आता बघायचा आहे. अनुक्रमांक एक वाहिनी पी एम विद्या एम एस तेरा एक महाराष्ट्रासाठी आहे. इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. डिश टी व्हीवर प्रक्षेपण आहे. एकवीसशे तेरा आहे चॅनल क्रमांक, वाहिनी क्रमांक. D T H T V प्रक्षेपण वाहिनी क्रमांक सॅटेलाईटच्या माध्यमातून आहे. ऑर्बिट पोझिशन आहे. जी सॅट पंधरा या मॉड्यूलच्याद्वारे हे प्रक्षेपण केले जात आहे. दोन पी एम विद्या एम एच एकशे चौदा दोन महाराष्ट्र इयत्ता पाचवी, सहावी, सातवीसाठी आहे. डिश टी व्हीचं प्रक्षेपण चॅनल आहे एकवीसशे चौदा. तीन पी एम विद्या एम एच एकशे पंधरा इयत्ता आठवी, नववी, दहावी डिश टी व्हीचं चॅनल आहे एकवीसशे पंधरा. पी एम विद्या एकशे सोळा इयत्ता अकरावी बारावीसाठी आहे. डिश टी व्हीचं चॅनल आहे एकवीसशे सोळा. पी एम विद्या एकशे सतरा इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आहे. डिश टी व्हीचं चॅनल क्रमांक आहे एकवीसशे सतरा. उपरोक्त पाच वाहिन्या आपणास खालील यूट्यूब लिंकवरून क्लिक करून ही पाहण्यास उपलब्ध असतील. आपणास वाहिनीनिहाय पुढीलप्रमाणे यूट्यूबद्वारा आशय वाचून सोबत दि दिलेल्या ईमेलवर आपले बहुमूल्य अभिप्राय देता येतील. हे सर्व ईमेलच्या लिंक्स आणि यूट्यूबच्या लिंक्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. वाहिनीनिहाय यूट्यूब लिंक व अभिप्रायासाठी ईमेलसुद्धा उपलब्ध करून देण्यात येत आहे. मित्रांनो, याप्रमाणे राज्यासाठी मंजूर पाच पी एम विद्या शैक्षणिक वाहिनीसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत इयत्ता पहिली ते बारावी सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास व इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती विषयासाठी दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान महिनानिहाय प्रपत्रे व मासिक वेळापत्रक करून कार्यक्रम प्रक्षेपित करण्यात येणार आहे. तरी आपण आपल्या कार्यक्षेत्रातील जास्तीत जास्त शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापक, पालक अधिकारी व शिक्षणतज्ज्ञ यांना उपरोक्त पाच शैक्षणिक चॅनेलचा लाभ घेण्यास आपल्या स्तरावरून आवाहन करण्यात यावे. याबाबत काही अडचणी आल्यास उपरोक्त ईमेलवर सविस्तर लिहिण्यास आदेशित करण्यात यावे. शिक्षकासाठी सूचना आहेत. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पी एम विद्या शैक्षणिक वाहिनीबाबत अधिक माहिती द्यायची आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या काही लिंक दिलेल्या आहे P M Vidya education dot government in येथे सुद्धा विद्यार्थ्यांना भेट देण्यास सांगायचं आहे. त्याच्या लिंक प्रोव्हाइड करत आहे. याबाबत विद्यार्थी शिक्षकासाठी प्रश्नमंजुषा आयोजित करून त्याच्या नोंदी जतन करून ठेवायच्या आहेत. सी दिव्यांग व्यक्तीसाठी सहाय्य ठरणारे ई साहित्य सी I T नवी दिल्ली यांच्यामार्फत किंवा या संस्थेमार्फत दिव्यांग व्यक्तीसाठी सहाय्यक ठरणारे अध्ययन, अध्यापन, योगा व इतर विषयातील ई साहित्य विकसित करून लाभासाठी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याची सविस्तर माहिती P M Vidya education dot government in C W S N H T M L या लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ती लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. राज्यातील सर्व दिव्यांग विद्यार्थी व शिक्षक यांच्या अध्ययन अध्यापनास सहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये S T A R S या प्रकल्पाअंतर्गत विद्यार्थी चौथी पाचवीसाठी पाचशे ई साहित्य विकसित केलेले आहेत. त्याची माहिती दीक्षा प्रणालीच्या वर उपलब्ध आहे. त्याची लिंक प्रोव्हाइड करत आहे. या लिंकवर D D I D number या ठिकाणी दिलेला आहे. डी ओ I डीवर हा उपलब्ध आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वरील लिंकवर भेट देण्यास सांगून अधिकची माहिती घेण्यास सांगायचं आहे. याबाबत विद्यार्थी शिक्षकासाठी प्रश्नमंजुषा आयोजित करून त्यांच्या नोंदी आपल्याला जतन करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे व्हर्च्युअल लॅब्स. शिक्षक व विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान व भाषा विषयातील अनुभवाधिष्ठित अध्ययन अध्यापन कृतीयुक्त पद्धतीने करून क्लिष्ट संकल्पना सोप्या करण्यासाठी सी I T नवी दिल्ली संस्थेमार्फत व्हर्च्युअल लॅब कार्यान्वित करण्यात आल्या असून इयत्ता सहावी ते बारावीसाठी गणित विज्ञान विषयातील ई साहित्य विकसित करून लाभासाठी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याची सविस्तर माहिती दीक्षा डॉट गव्हर्नमेंट इन या व्हर्च्युअल लॅबमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्या लिंक आपण प्रोव्हाइड करत आहोत. लवकरच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे मार्फत ही व्हर्च्युअल लॅब कार्यान्वित करण्यात येऊन इयत्ता सहावी ते बारावीसाठी गणित विज्ञान विषयातील ई साहित्य विकसित करून लाभासाठी त्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वरील लिंकवर भेट देण्यास सांगून अधिकची माहिती देण्यात यावी. याबाबत विद्यार्थी शिक्षकांसाठी प्रश्नमंजुषा आयोजित करून त्यांच्या नोंदी आपल्याला जतन करून ठेवायच्या आहेत. पुढचा मुद्दा आहे विद्या समीक्षा केंद्र अर्थातच व्ही एस के. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसनुसार संचालक राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या नियंत्रणाखाली विद्या समीक्षा केंद्र अर्थातच व्ही एस के कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. समग्र शिक्षा स्टार्स प्रकल्प पी एम श्री, मध्यान्ह पोषण आहार अशा केंद्र पुरस्कृत योजनांसह राज्य शासनाद्वारा विभागाअंतर्गत विविध उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात येते. या योजनांचा लाभ सर्व विद्यार्थी संबंधित घटकांना देण्यात येतो. सदर उपक्रमांचा परिणाम अंतिमतः विद्यार्थ्याच्या गुणवत्तेत प्रतिबिंबित होणे गरजेचे असते. अशा परिणामांचे मापन Performance Grading Index P G I, राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण एन ए एस, राज्य स्तरावरील संपादनूक सर्वेक्षण स्लॅश एस एल ए एस, नियतकालिक चाचण्या यातून केले जाते. सदरील माहिती संकलन व विश्लेषण करण्यास यंत्रणेतील सर्व घटकांचा श्रम व वेळ खर्च होतो. विद्यार्थी आपली संपादनूक पातळी वाढविण्यासाठी, शिक्षक आपला व्यावसायिक विकास करण्यासाठी व प्रशासन पर्यवेक्षणात सुधारणा करण्यासाठी विविध अध्ययन सामुग्रीचा, प्रशिक्षणाचा व डिजिटल साधनांचा नियमित उपयोग करीत असतात. तथापि यातील परिणाम देणारे घटक कोणते आहेत याचे विश्लेषण डेटा अभावी करता येत नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच ए आय या मशीन लर्निंगच्या मदतीने माहिती संकलन व विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी. प्राप्त डेटा विश्लेषणाच्या आधारे राज्यातील शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा व राज्य स्तरावरील शैक्षणिक स्वास्थ्याचे अचूक निदान करता यावे. प्रत्येक स्तरावरील गरजांची निश्चिती करून शिक्षण व्यवस्थेत सुधारणा होण्यासाठी व नेमकेपणाने कृती कार्यक्रमाचे नियोजन, प्रभावी अंमलबजावणी व अचूक मूल्यमापन करता यावे यासाठी विद्या समीक्षा केंद्र अर्थातच व्ही एस के कार्यान्वित करण्यात आलेली आहे. विद्या समीक्षा केंद्राची उद्दिष्टे आपल्याला खालीलप्रमाणे सांगितलेली आहेत. एक, समग्र शिक्षा व स्टार प्रकल्पांतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रम प्रकल्पाचे रिअल टाईम संनियंत्रण करणे. दोन, शैक्षणिक व भौतिक उपक्रम योजनांचा राज्यस्तरावरून मागोवा घेणे आणि क्षेत्रीय अधिकारी व शिक्षक यांचे डेटा आधारित निर्णय घेण्यासाठी सक्षमीकरण करणे. पुढचा उद्दिष्ट आहे प्रवेशित विद्यार्थी, शाळाबाह्य विद्यार्थी, गळती झालेले विद्यार्थी, मुक्त शिक्षण घेणारे विद्यार्थी, शिक्षणाच्या प्रवाहात समाविष्ट बालकामगार, सी डब्ल्यू एस एन विद्यार्थी, व्यावसायिक शिक्षण घेणारे विद्यार्थी, गणवेश व पाठ्यपुस्तक वितरण, शिष्यवृत्ती, आर्थिक लाभाच्या योजना, शाळा स्तरावरील मूल्यमापन, विद्यार्थी शिक्षक यांना आवश्यक मदत, प्रोत्साहन व पुरस्कार इत्यादी बाबीवर लक्ष ठेवण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे. पुढचं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांची संपादक पातळी वाढविण्यासाठी व उपलब्ध साधनांचा प्रभावी वापर करण्यासाठी शिक्षकांची मदत करणे. डेटा आधारित तातडीने लक्ष देण्यासाठी गरजां क्षेत्रे निश्चित करून निर्णय घेण्यासाठी मदत करणे. शिक्षण व्यवस्थेत पूरक ठरणाऱ्या सर्व संबंधितांस माहिती, जागरूकता आणि मदत करण्यासाठी राज्यस्तरावर हेल्प डेस्क तयार करणे. पुढचं उद्दिष्ट आहे सुनिश्चित शाळा मानकानुसार शाळांची सद्यस्थिती व सुधारक कामगिरीचा रिअल टाईम माहिती तंत्र दर्शवणारा डॅशबोर्ड विकसित करणे. पुढचं उद्दिष्ट आहे राज्यातील सर्व पर्यवेक्षीय यंत्रणेतील समन्वय वाढवून त्यांची कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढवणे.
राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रम, योजना, प्रकल्पाचं रिअल टाईम सहनियंत्रण करणे. समग्र शिक्षा स्टार प्रकल्प, पी एम श्री तसेच शासनाचे विविध उपक्रम, योजना, प्रकल्पांचे वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्रक तयार करण्यास व शासन स्तरावर धोरण निश्चितीस मदत करणे हे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे. शिक्षण व्यवस्थेतील सर्व संस्थांच्या लेखा व वित्तविषयक बाबीचे डॅशबोर्ड विकसित करून त्याचं सहनियंत्रण करणे. त्याचबरोबर प्रस्तुत विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के मार्फत राज्यात प्रभावीपणे अंमलबजावणीसाठी व कार्यपालन कार्यान्वयनबाबत सध्या राज्यामार्फत चॅटबोट प्रणालीद्वारे नियतकालिक चाचण्या पॅट आयोजन, विद्यार्थी ऑनलाईन उपस्थिती संकलित करून डॅशबोर्ड उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. नियतकालिक पॅट दोन हजार तेवीस चोवीसच्या चाचण्या आणि तुलनात्मक अहवाल या लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, ती आपण प्रोव्हाइड करतच आहोत. यात क्षेत्रीय अधिकारी आपल्या जिल्हानिहाय माहिती घेऊन त्यावर आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्याशी चर्चा करून योग्य प्रकारची उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात याव्यात. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वरील लिंकवर भेट देण्यास सांगून अधिकची माहिती देण्यात यावी. याबाबत विद्यार्थी शिक्षकांसाठी प्रश्नमंजुषा आयोजित करून त्यांच्या नोंदी जतन करून ठेवायच्या आहेत. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिक्षण सप्ताहांतर्गत शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसचा उपक्रम, अर्थातच परिशिष्ट क्रमांक सहा, Eco Club for Mission Life Day या अंतर्गत हा उपक्रम आहे. आपल्या वेबसाईटवर अर्थातच DNYANYATRI TANTRASNEHI वेबसाईटवर आपण Eco Club for Mission search करा, तुम्हाला संपूर्ण माहिती या दिवसाची मिळेल. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सविस्तर माहिती या शनिवारच्या म्हणजे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसच्या उपक्रमाबाबत बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. पुढील अपडेट प्राप्त करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI dot com आणि ई शाळा डॉट इन या शैक्षणिक संकेतस्थळाला भेट द्या आणि पहिली ते पदव्युत्तर स्तरापर्यंत संपूर्ण माहिती जाणून घ्या. अद्ययावत राहा, अपडेट राहा. धन्यवाद मित्रांनो.